सर्वांना नमस्कार करून माझ्या कार्यक्रमाला सुरुवात करतोय. इथे 4 दिवसापासून भागवत कथा होत आहे. ही कथा कशासाठी होत असते बरं का? आनंद घेण्यासाठी तर होतच असते, पण त्याच्या मागचं एक दुसरंच कारण आहे. 7 दिवसामध्ये जे गावातलं वातावरणात बदल होते ना, तर ते 7 दिवसापर्यंतच मर्यादित ठेवू नका बरं का. 7 दिवस झाल्यानंतरही ते वातावरण असंच टिकून ठेवा. 7 दिवसपर्यंत लोक इथं दारू पिणं बंद करतात. जसं दादूने सांगितलं की इथं कोणीच दिसलं नाही म्हणते दारू पिऊन, पण मला माहीत आहे 100% 7 दिवस झाले ना, 8वा दिवस आला तर थकान काढायसाठी लोक दारू पितात. ही चुकीची गोष्ट आहे बरं का, कारण की दारूमुळे एवढ्या लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहे ना खूप जास्त. तुम्ही दारू पिऊन मरून तर जातात, तेवढं दुःख घरच्यांना होते. पण माहिती आहे का, मी जेव्हा शाळेत कॉलेजमध्ये जातो ना, तर माझ्या सोबत जे मुलं मुली असतात ना, माझ्या क्लासमध्ये एक मुलगा आहे, तो मला सांगे की वडील नसते त्याचं दुःख त्यालाच समजते म्हणते, आणि ते त्या अनुभवात आहे. तो मला म्हणे की मी जेव्हा दुसऱ्यांना बघतो ना म्हणे की त्याला त्याचे बाबा त्याला शाळेत हात घेऊन सोडून देते, त्याची आई त्याला सोडून देते, पण माहिती आहे का त्याच्या मागचं काय कारण आहे? त्याला विचारलं तू का बरं रे असा नाराज नाराज राहते? त्यावेळेस तो मला म्हणे काय सांगू म्हणे, माझे बाबा दारूने वारले म्हणे. त्याचे बाबा दारूने तर वारलेच बरं का, ते वारून मरून गेले, पण त्याला खूप जास्त दुःख सहन करावं लागत आहे. तुम्ही दारू पिऊ नका बरं का. आणि दारू प्यायची तरी कशासाठी असते? राष्ट्रसंतांनी तर सांगितलं आहे ना, दारू पिणाऱ्याला एकही फायदा नाही. मग दारू पिऊन जर तुम्हाला काही फायदा होत असेल तर मग सप्ताह बंद करून आपण दारूचा सप्ताह चालू करू, तुम्हाला जर ते योग्य वाटत असेल. म्हणून दारू पिऊ नका बरं का. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी ज्यावेळेस शाळेत कॉलेजमध्ये जातो ना, आपण आता सर्वात जास्त पहिला आपला गुरु कोण असते तर आई वडील असते. दुसरा गुरु आपण कोणाला मानतो तर शिक्षकाला. पण आजकालचे शिक्षकही शिक्षण म्हणण्याच्या लायकीचे नाही. का बरं? मी स्वतः अनुभव करते बरं का. ज्यावेळेस मी कॉलेजमध्ये जातो ना, तर एखादा मोठ्या मोठ्या लोकांची विद्यार्थी किंवा मुलगा किंवा मुलगी असेल ना, तर तो शिक्षक माहिती आहे का तिला खूप जास्त प्राधान्य देतो. तुला समजलं का गं, तुला समजलं का गं. आणि एखादी लहान लहान घरची जर मुलगी असेल ना, तिच्याकडे पाहत नाही, तर याच्यात भेदभाव आला की नाही, पार्शालिटी आली की नाही, तर ते पार्शालिटी माणसानं केलीच नाही पाहिजे. कशासाठी करायची बरं का? आपण जे देवाच्याच पूजा करतो, देव असा देव असं म्हणतो का की नाही हा मोठ्या घरचा आहे तर याला लवकर फळ दिलं पाहिजे आणि हा लहान घरचा आहे तर याला उशिरानं फळ, असं देव करतो का बरं का? मग आपण करायचं तरी कशाला? इथं बसले बी काही असतात, काही असणार ते शिक्षक वगैरे, त्यांनी इथले, मी असं नाही म्हणते की इथलेच लोक असे असतील, मी ज्या कॉलेजमध्ये शिकतो ना तिथले पण असं नाही, पण बऱ्याच ठिकाणी या जिल्हा परिषदची शाळा वगैरे तिथं मी असे खूप ठिकाणी पाहिलेलं आहे की म्हणजे कमी कमी घरचे विद्यार्थी असेल तर त्यांना काही जास्त व्हॅल्यू देत नाही, तर असं करू नका बरं का. आणि एक महत्त्वाची गोष्ट, आज मी बसस्टँडवरून येत होती तर तिथे एक म्हातारी आजी होती बरं का. मी तुमच्यासोबत इथे संवाद साधायला आले, मी काही मार्गदर्शन करायला नाही आले की तुम्ही असं करा म्हणजे असं होईल, हे मला सांगायचंच नाही, कारण की त्याच्यासाठी एक वेगळी पात्रता लागते जी मला पात्रता आहे नाही आणि मला जीवनात कधी करून नाही घ्यायची नाही. आम्हाला सत्यपाल महाराज सांगतात, ते एवढे मोठे महाराज आहे बरं का, पण जसं की आता एखादा व्यक्ती चालला असेल मोठा, तर आपण कसं त्याच्या मागं मागे जात असतो. मोठेपणा, त्याचा मोठेपणा करायसाठी नाही, आपला मोठेपणा. एखादा व्यक्ती जर खूप चांगला मोठ्या घरचा आला आणि आपला जर तो नातेवाईकही नसेल ना, दूरचा असेल तर आपण सांगतो हा माझा मामभाऊ आहे, माझी मामबहीण आहे. तर असं करू नका बरं का. सत्यपाल महाराजांना तीळभरही मोठेपणा आवडत नाही आणि आपणही मोठेपणा करायचा तरी कशाला. एक गोष्ट सांगते, आता मी बसस्टँडवरून येत होती, तिथे एक म्हातारी आजी होती. म्हातारी आजी होती बरं का, आणि दोन जोडपं होते नवरा बायकोचं, खूप चांगल्या घरचे होते. चांगल्या घरचे होते म्हणून मी कशावरून ओळखलं तर ते चांगले कपडे घालून होते, सगळ्या गोष्टी होत्या त्यांच्याकडे. ती म्हातारी आजी म्हणे, बाबा देणारे म्हणे मला काही. तर त्या बाईनं माहिती का काय केलं, ते आजीनं तिला असा हात धरला आणि त्या आजीनं तिचा हात असा झटकून टाकला. मला सांगा, ह्या मोठेपणा कुठल्या कामाचा तुमचा? मी ज्यावेळेस त्या आजीकडे गेली ना, आजीला म्हटलं बिस्किटचं पॅकेट घ्या ना म्हटलं, तर ते आजी म्हणे नाही म्हणे. तिच्या डोळ्यातून गरगर अश्रू आले. मी तिला आजीला विचारलं, आजी तुम्ही इथं का बसले आहे म्हटलं. त्यावेळेस ती आजी म्हणे, बाई म्हणे मी लहानाचं मोठं केलं म्हणे माझ्या मुलांना, आणि त्यांनी काय अवस्था करून टाकली म्हणे. मला सांगा, आई वडील आपल्याला लहानाचं मोठं करतो आणि आपण मोठं झाल्यावर काय करतो, त्यांना अनाथ वृद्ध आश्रमात टाकतो बरं का. आमचंही अनाथ वृद्ध आश्रम आहे, आम्हाला तीळभर इच्छा नाही आश्रम करायची, पण काय करता, काही लोक असतात ना दलिंदर, की जे आपले आई वडील जे असतात लहानाचं मोठं करतात त्यांना आपण अनाथ वृद्ध आश्रमात टाकतो. हे टाकायचं नाही बरं का. मी असं म्हणत नाही की आई वडिलांना तुम्ही रोज पुरणाचीच पोळी खाऊ घाला, त्यांना बासुंदीच खाऊ घाला, पण थोड्यातलं थोडं आपण देऊ शकतो ना. त्यांना का बरं अलग ठेवायचं, असं अलग ठेवू नका बरं का. मी ज्यावेळेस अमरावतीला होती ना, तर घरावर लिहून होतं आई वडिलांची पुण्याई, आई वडिलांचा उपकार. मी रोज ते पाहत होती. एक दिवस मी माझ्या दादूला सांगितलं की दादू म्हटलं ह्या घरावर असं लिहून आहे म्हटलं, तिथं खरंच आई वडील असतील का म्हटलं. त्यावेळेस मला दादू म्हणे माझा, तू जा ना म्हणे एखाद्या दिवशी तिथं जाऊन विचार म्हणे. मी तिथे गेली आणि विचारलं, काका म्हटलं ही आई वडिलाची पुण्याई लिहून आहे म्हटलं, किती भाग्यवान असेल हो म्हटलं ते आई वडील कुठं आहे म्हटलं, दाखवा ना म्हटलं त्यांना. त्यावेळेस ते काका म्हणे, बाई म्हणे आई वडील आहे म्हणे, पण त्याला आम्ही तिथं ऑर्फेन्समध्ये टाकलंय म्हणे, अनाथ आश्रमात टाकलंय म्हणे. त्यावेळेस मला एवढं वाईट वाटलं. मला सांगा, मग तुम्ही घरावर लिहिता तरी कशासाठी, कोणाला दाखवासाठी? तुम्ही घरावर काही लिहा आणि लिहू नका, पण जे आई वडील असतात ना त्यांची सेवा करा बरं का. इथं खूप सगळे असे आजी आजोबा आहेत, त्यांची सून त्यांच्यासोबत घरी चांगली वागत नसेल. मी असं नाही म्हणत की ते सूनच वाईट असेल किंवा ते सासूच वाईट असेल, पण जसं आपल्या मुलीकडून जर थोडीशी चूक झाली तर आपण कसं समजून घेतो, रागवत असतो बरं का, आपण ती आपलीच मुलगी असून आपण तिला माफ करतो ना, तसंच मग ही जी सून असते तिला पण मुली समानच समजायचं असते बरं का. पण आता सासूही तशी नाही आणि सूनही तशी नाही बरं का. आमच्या ठाकरे साहेबांना वराडीमध्ये याचं फार सुंदर वर्णन केलं आहे. तुम्हाला जर ते ऐकायचं असेल ना तर यूट्यूबवरती नरेश महाराज दुधे म्हणून माझ्या दादूचं चॅनल आहे, ते फॉलो करा, त्यावर सर्व प्रकारचे व्हिडिओ सांगता येईल बरं का.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कर्म. तुम्ही एखादा व्यक्ती जर खूप चांगलं कर्म करत असेल, नेहमी दुसऱ्यांची मदत करत असेल, सगळ्या गोष्टी, आणि एखादा व्यक्ती जर असते की एखादा खाऊ नये म्हणून तो खाते, पिऊ नये म्हणून तो पिते आणि नेमकाच तो एकादशीला मरते, तर लोक म्हणते किती वेळ साधली रे म्हणते याला. मला सांगा, त्याने जीवनभर कोणाची सेवा केली नाही, कोणाला मदत केली नाही आणि तो एकादशीलाच मेला म्हणून का वैकुंठाला गेला का? आणि जो जीवनभर दुसऱ्याची मदत करते, दुसऱ्याला धावून जाते, त्याचा जो हात असते दुसऱ्याला देण्याची दानत आहे त्याच्या हातामध्ये असते आणि तो बिचारा एखाद दिवस ॲक्सिडेंटमध्ये वारतो, तर मग तो काय नरकाला गेला का? कोणा सांगितलं असं तुम्हाला? म्हणजे तुम्ही जर चांगलं कर्म केलं तर तुम्ही वैकुंठाला जात नाही, वाईट कर्म केले तर तुम्ही नरकाला जात नाही बरं का. जे काही आहे ना ते इथंच भोगावं लागते. एका मशानभूमीवर खूप चांगलं वाक्य लिहून होतं, तेरी मंजिल तो बस यही तक थी, लेकिन तूने आते आते जिंदगी गुजारली. आपल्याला इथंच थांबायचं आहे बरं का. श्रीमंत असलं तरी तो त्या मसन घाटातच मरते आणि गरीब असला तरी तो त्या मसन घाटातच मरते. मग का मोठेपणा करायचा बरं का? कशासाठी? कोणाला मोठेपणा दाखवायचा आहे? तुम्हाला मोठेपणा दाखवायचाच आहे ना, तर जे असतात ना बस स्टँडवरती म्हातारे आजी आजोबा, तुम्हाला वाढदिवस साजरा करायचा असेल ना तर तो वाढदिवस साजरा कुठे करायचा आज सांगतो मी तुम्हाला. ते बस स्टँडवरती जा, जे आजी आजोबा असतात ना गरीब, त्यांना कधीतरी बिस्किटचा पुडा द्या, त्यांना काहीतरी द्या. तुमचा वाढदिवस साजरा करताना तुम्हाला केक कापताना जो आनंद नाही होईल ना, तो आनंद त्या आजी आजोबांना देताना तुम्हाला होईल. मग तुम्ही हे केलं पाहिजे का नाही केलं पाहिजे? दोन प्रकारचा आनंद आहे बरं का, एक एंटरटेनमेंट आणि एक सेलिब्रेशन. एंटरटेनमेंट म्हणजे स्वतः पैसे देऊन तिकीट काढणं आणि त्याचा आनंद घेणं, आणि दुसरा आनंद म्हणजे सेलिब्रेशन, म्हणजे स्वतःच्याच आनंदात धुंदीत मस्तीत जीवन जगायचं आहे बरं का. त्रास होऊ देऊ नाही, स्वतःच्याच आनंदात मस्तीत जीवन जगायचं आहे बरं का. म्हणून आपण नाराज राहायचं नाही, एकदम फ्रेश राहायचं बरं का. सत्यपाल महाराज नाव ऐकलंय का कधी? सप्त खंजेरी वादक नसेल ऐकलं तुम्ही. सत्य खंजेरी वादक जे सत्यपाल महाराज आहे ना, ते अंधश्रद्धा निर्मूलन करतात बरं का. ते आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. एक दिवस आम्ही असाच विचार केला, माझा दादू, वैभव दादा, आम्ही सर्वांनी ठरवलं की बाबाच्या घरी जायचं त्यांना भेटीसाठी. पण त्यांनी सांगितलं की नाही म्हणे, त्यांच्या एका व्यक्तीने सांगितलं की नाही म्हणे येऊ नका म्हणे, बाबाचं ऑपरेशन झालं आहे म्हणे. मग आम्ही 10 दिवस गेलो नाही. 10 दिवसानंतर त्या बाबांना भेटायसाठी गेलो. आता मला सांगा, एखादा ऑपरेशन झालेला व्यक्ती जो असेल तर आपल्या डोळ्यापुढे काय दृश्य असेल, तर तो व्यक्ती कसा झोपलेला असेल, आपण गेलो तर आपल्यासोबत बोलेल का असं वाटेल ना आपल्याला. पण ज्यावेळेस आम्ही तिथे गेलो, पाहिलं तर ते सत्यपाल महाराज एकदम फ्रेश, असं तिळभर वाटत नव्हतं का त्यांचं ऑपरेशन झालं, असं वाटत होतं का आमचंच ऑपरेशन झालं, कारण की आम्ही 4 तास गाडीत प्रवास केला ना. मग मला सांगा की म्हणजे फ्रेश कशासाठी न राहायचं, फ्रेश राहायचं बरं का. कारण की हा जे देह आहे ना, पंचमहाभूतापासून निर्माण झालेले शरीर एक दिवस या पंचमहाभूतामध्येच विलीन होणार आहे बरं का. म्हणून देहाशी आसक्ती करू नका, चांगलं कर्म करा बरं का, फ्रेश राहा. कारण कधी आपण इथून निघून जाऊ सांगताच येत नाही म्हणून का, सांगताच येत नाही. इथेच थांबते. रामकृष्ण हरी.